नमस्कार सर्वांना. तर माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिव पार्वतीचे नाते हे कसे तयार झाले तर याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. पार्वती आणि शंकर यांचे नाते हिंदू धर्मातील एक अद्भुत कथा आहे, ज्यात प्रेम, तपश्चर्या आणि त्याग यांचे मिश्रण आहे. पार्वती ही पर्वतराज हिमालयाची कन्या होती आणि ती भगवान शिवाच्या, जे महादेव किंवा शंकर म्हणून ओळखले जातात, तिच्या पती म्हणून होण्याची प्रबल इच्छुक होती. पार्वतीची तपश्चर्या. पार्वतीने आपल्या पूर्वजन्मात सती म्हणून भगवान शिवाशी विवाह केला होता, परंतु सतीने दक्ष प्रजापतीच्या यज्ञात आत्मदहन केल्यावर तिचा पुनर्जन्म पार्वती म्हणून झाला. पार्वतीने आपल्या पुनर्जन्मातील स्मृती लक्षात ठेवून भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्याचा निर्धार केला. त्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली. कामदेवाचे बलिदान. पार्वतीच्या तपश्चर्येच्या वेळी शिव ध्यानात मग्न होते. देवतांनी मदतीसाठी कामदेवाला पाठवले, ज्याने आपल्या बाणाने शिवाचे ध्यान भंग करण्याचा प्रयत्न केला. शिवाने रागात येऊन आपली तिसरी नेत्र उघडून कामदेवाला भस्म केले. पार्वतीच्या तपश्चर्येमुळे आणि त्यागामुळे अखेरीस शिवाने तिच्या तपाची फळे पाहून तिला दर्शन दिले. शिवाला पार्वतीचा प्रेम आणि समर्पण भाव आवडला आणि त्यांनी पार्वतीचे प्रस्ताव स्वीकारले. पार्वतीच्या त्याग आणि भक्तीमुळे शिवाने तिला पती म्हणून स्वीकारण्याचे ठरवले. त्यानंतर शिव पार्वतीचे भव्य विवाह सोहळा पार पडला, ज्यामध्ये सर्व देवता, ऋषीमुनी आणि असुरांनाही सहभाग होता. विवाहानंतर शिव आणि पार्वती कैलास पर्वतावर राहायला लागले, जिथे त्यांनी एकमेकांबरोबरचे जीवन सुरू केले. त्यांचे नाते सृष्टीच्या पालनपोषणासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले आणि त्यातूनच गणेश आणि कार्तिकेय यांचा जन्म झाला. शिव पार्वतीचे नाते अद्वितीय आहे, कारण ते एकमेकांच्या प्रेम, आदर आणि परस्पर समर्पणाचे प्रतीक मानले जाते. शिव आणि पार्वतीचे नाते अनेक अद्भुत आणि गूढ कथांनी भरलेले आहे, ज्यामध्ये भक्ती, प्रेम आणि त्याग, परस्परांबद्दलचा आदर यांचा समावेश आहे. या जोडीचे नाते हिंदू धर्मात केवळ पती-पत्नीचे नाते नाही, तर सृष्टीच्या निर्मिती, पालन आणि संहाराचे संतुलन राखणारे नाते आहे. येथे काही गोष्टी दिल्या आहेत त्यांच्या पवित्र नात्याबद्दल.
थोड्या अनोळखी तर त्या आपण बघूया. शिव आणि पार्वती यांचे अर्धनारीश्वर रूप एक अत्यंत गूढ आणि अर्थपूर्ण संकल्पना आहे. यात शिव आणि पार्वती हे एका शरीरात समाविष्ट आहेत, जिथे शरीराचा अर्धा भाग शिवाचा आणि अर्धा भाग पार्वतीचा. हे रूप पुरुष आणि स्त्री शक्तीच्या एकात्मतेचे प्रतीक आहे. अर्धनारीश्वराचे दर्शन हे सांगते की शिव आणि शक्ती हे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत आणि सृष्टीचे संतुलन राखण्यासाठी दोघांचेही एकत्रित अस्तित्व आवश्यक आहे. शिवाच्या आराधनेत आणि युद्धात पार्वतीने काळी देवीचे रूप धारण केले आहे. या रूपात ती अत्यंत रौद्र आणि शक्तिशाली आहे. असे म्हटले जाते की रूपात तिने राक्षसांचा नाश केला आणि सृष्टीला वाचवले. शिवाने स्वतःचे शरीर तिच्या पायाखाली ठेवले आणि त्यानंतर पार्वतीने रौद्र रूप सोडून शांतता धारण केली. यावरून असे दिसते की शिव त्यांच्या शक्तिशाली रूपातही पार्वतीला शांत करू शकतात. शिवाचा रुद्रतांडव हा विनाशाचा नृत्य प्रकार आहे, तर पार्वतीचे लास्य हे सौंदर्य, सृजन आणि पुनर्जन्माचे नृत्य आहे. असे मानले जाते की हे दोन्ही नृत्य एकमेकांना संतुलित करतात आणि संपूर्ण सृष्टीचा नृत्यात्मक भाव निर्माण करतात. एकदा शिवाने सांगितले की संपूर्ण विश्व माया आहे आणि अन्नाची गरज फक्त भौतिक जगाच्या स्तरावरच आहे. या विधानानंतर पार्वतीने अन्नपूर्णा देवीचे रूप धारण केले आणि शिवाला शिकवले की अन्न हे केवळ भौतिक जगासाठीच नाही, तर जीवनाच्या आध्यात्मिक मार्गावरही आवश्यक आहे. शिवाने अन्नपूर्णा देवीकडे अन्न मागून तिचा आदर केला. अनेकदा शिवाला कठोर आणि त्यागी आणि ध्यानस्थ म्हणून ओळखले जाते, परंतु पार्वतीबरोबर ते अत्यंत विनोदी, प्रेमळ आणि काळजी घेणारे असतात. काही कथांमध्ये असे म्हटले जाते की पार्वती शिवाला गंध, फुलं आणि दागिने आवडतात असे सांगत राहिली, ज्यावर शिवाने कधीकधी विनोदाने प्रतिसाद दिला. पार्वतीने अनेक वेळा शिवाची प्रसन्नता साधण्यासाठी उपासना आणि व्रताचे पालन केले. त्यात मंगला गौरी व्रत आहे आणि हरतालिका तीज. हे व्रत विशेष महत्त्वाचे आहे. या व्रतामुळे शिव तिच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि तिचे सर्व मनोरथ पूर्ण केले. पार्वती आणि शिव एकमेकांवर अपार प्रेम करतात आणि त्यांच्या नात्यात विश्वास आणि आदराचा खास वाटा आहे. शिव नेहमी पार्वतीच्या मतांचा आदर करतात आणि तिच्या निर्णयांमध्ये तिचे पूर्ण समर्थन करतात. त्यांचे नाते हे आत्मीयतेचे आणि परस्पर बदलांचे आदराचे प्रतीक आहे. शिव आणि पार्वतीचे नाते केवळ पती पत्नीचे नाते नाही, तर हे सृष्टीचे आधार आहेत. त्यांचे नाते प्रेम, त्याग आणि जीवनाच्या प्रत्येक पैलूवर आधारित आहे, जे आजही अनेक लोकांसाठी प्रेरणादायी आहे.